नमस्कार, हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. HERO HEMANT ki duniya या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मी आणि माझी बायको आज भायखळ्याला आलो आहोत. भायखळा हा मुंबईमधलं खूप चांगलं ठिकाण आहे आणि इथं वीर जिजामाता प्राणी संग्रहालय आहे, तर ते पाहण्यासाठी आम्ही आलो आहोत. तर आजचा व्लॉग हा इथला आहे, तर शेवटपर्यंत पहा. आमच्यासोबत आमचे मित्र पण येणार आहेत, त्यांना पण आम्ही घेऊ सोबत. तर चला आपण जाऊ आतमध्ये. तर मंडळी, माझ्यासोबत माझा मित्र, माझी मैत्रीण, तिचे लहान मुलगी आणि माझी बायको. आता आम्ही चाललो तिकीट घराकडे. मंडळी, ह्या पार्कचा हा मॅप आहे, कुठे काय काय आहे ते तुम्हाला सर्व. तर मंडळी, आता आम्ही चाललो तिकीट घराकडे. पाहू शकता मंडळी, आज शनिवार असल्यामुळे आज इथं खूप गर्दी कमी आहे. ऑनलाईन पण तिकीट काढू शकता तुम्ही, तुम्हाला काय पाहायचं त्याच्यावर अवलंबून आहे. हे पहा तिकीट दर. तर मंडळी, आता आम्ही आत चाललो. आत आम्हाला सर्व प्राणी पाहायचे आहेत. आम्ही पहिल्यांदा इथं आलो आहोत. तर चला आपण आत जाऊ. या अशा प्रकारे तिकीट चेक झालेलं आहे. कुठून स्टार्ट करायचं? हे आहे काळा घोडा शिल्प, याच्यावर माहिती आहे, तुम्ही पाहू शकता, याच्यावर दाखवा तिथे.
आणि त्यांचा कॅमेरामॅन, कॅमेरामॅन
चला, हे पाहू शकता मंडळी, खूप सारे ते डिझाईन केलेली आहे लाकडाची आणि इथे तोफ ठेवलेली आहे.
तेल पाम घेरली माड,
हा पूर्ण तांब्याची आहे, हे पाहू शकता.
आणि हे तोफ आहे. इथे जर कशाही जास्त बोलले तर बॉम्बच.
चला पुढे जाऊ. या या या, हो हो,
हा आता दुसरा ब्लॉग सुरू झाला, आम्ही दुसऱ्या ब्लॉग मध्ये आता बोलणार आहोत. तर आता
या या या, मस्त, खूप छान गार्डन आहे बरं इथे. हे गार्डन खूप छान आहे.
गार्डन खूप छान आहे. इकडे निघालो.
तर मंडळी, आता मेन ठिकाणी आलो होतो आम्ही. आता इथून आम्ही तुम्हाला काय काय आहे ते दाखवणार आहोत. चला मंडळी, एकदा तरी इथे येऊन पाहिलं पाहिजे. ते पाहू शकता मंडळी.
ए तू आज नुसते तिकडे.
हां, हे पहा मंडळी, आतमध्ये हत्ती आहे. तर मंडळी, आता आम्ही अस्वल या विभागाकडे जात आहोत. हे पाहू शकता मंडळी, इथे खूप छान डिझाईन केलेलं आहे. आतमध्ये अस्वल आहे. हे चला, आज खूप कमी गर्दी आहे. तर चला, हे पहा, काचाच्या आतमध्ये आहे, हे पाहू शकता.
अस्वलाबद्दल डिटेल माहिती दिलेली आहे. हे बघा, पाहू शकता. हे बघा, खूप छान केलेलं आहे प्रेक्षकांना थांबण्यासाठी, पाहण्यासाठी. हे काचाच्या आतमध्ये आहे. बघा, आतमध्ये तर मुंगूस पण आहे. त्या पलीकडच्या साईडला असल्यामुळे ते आपल्याला दिसणार नाही, तरी प्रयत्न करू आपण पाहण्याचा. हा एवढा जो परिसर आहे पूर्ण हा अस्वलासाठी आहे. आता आतमध्ये एक आहे, दोन आहेत, माहीत नाही. तिथे मला एक दिसतं, तुम्हाला दिसणार नाही असं. चला मंडळी, आम्ही आता अस्वल पाहिलेला आहे, तुम्ही पण पाहिलेला आहे, कारण तुम्हाला ते दिसलेलं नाही. आता पुढचं जे प्राणी आहे ते तुम्हाला ते दाखवणार आहे. मंडळी, याची जी रचना केली, कशी केली, का केली याच्याबद्दल माहिती आहे. पाहू शकता मंडळी, आतमध्ये 2-3 वाघ आहेत, मस्त बसलेले आहेत, खाऊन त्यांचं जेवण झालेलं आहे. हे पाहू शकता मंडळी, हा वाघांना पोहण्यासाठी हा छोटासा तलाव केलेला आहे. काचामधून तुम्हाला सर्व दिसेल. हे पहा, समजा कधी योगायोगाने इकडे वाघ आला इकडे पोहत, तर जवळून पाहण्यासाठी हे केलेलं आहे. हे पाहू शकता मंडळी, आता वाघ पाहून झालेला आहे, तुम्ही पण पाहिलेला आहे. आता पुढचा प्राणी जो आहे तो आम्ही तुम्हाला दाखवणार. चला आपण पाहू.
हा, हिप्पो हिप्पो.
पानघोड्याबद्दल माहिती दिलेली आहे.
तो हिप्पो पण तो बाहेर येत नाही हिप्पो.
मंडळी, मुंबईमध्ये असाल तर तुम्ही एकदा तरी ह्या प्राणी संग्रहालयामध्ये येऊन प्राणी पाहून जाऊ शकता. वेगवेगळ्या जातीचे माकड आहेत, हे पाहू शकता. प्रत्येकांना पिंजरा केलेला आहे. मंडळी, आता इकडचे प्राणी पाहून झालेले आहेत. आता तुम्हाला समोरचे प्राणी दाखवतो, तर चला आपण जाऊ. मंडळी, इथे मोठा पुतळा आहे, कोणाचा आहे माहीत नाही, पाहू शकता. खूप सारी माहिती आहे मंडळी याच्यावर, पाहू शकता.
पूर्ण दगडाने तयार केलेला आहे. तर मंडळी, अशा प्रकारे काही प्राणी पाहून झालेले आहेत. आता पुढचे समोरचे प्राणी तुम्हाला दाखवतो आहे. बाराशिंगा, वेगवेगळ्या प्रकारचे 2-3 हरणं आहेत. चला, हे पहा, कंकर, चित्तळ.
असं कर, असं कर, असं हरण हरण असं कर.
हा, चला मंडळी, तुम्हाला आता पेंग्विन कक्ष दाखवतो. आणि इथं खूप छान बनवलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी पण आहेत, म्हणजे पक्षी पण आहेत. भायखळा येथे खूप सारा मोठा परिसर आहे, जे प्राणी संग्रहालय आहे. खूप सारं ग्रीनरी आहे, पाहण्यासारखं आहे. एकदा तरी आवर्जून या आणि पहा. तर चला आतमध्ये जाऊ आपण. मंडळी, आता आम्ही आत एंट्री मारलेली आहे. पाहू शकता वरती तिरंगा फडकत आहे. मोठं नाव लिहिलेलं आहे हम्बोल्ट पेंग्विन कक्ष. माहीत नाही आता पुढे तिकीट आहे किंवा नाही, नसेल असं मला वाटतं, शक्यतो नाही आहे. रविवारी तर खूप सारी गर्दी असते. चला मंडळी, आता आम्ही आत चाललोत. खूप सारे आहेत, कमीत कमी 10 ते 20 आहेत, कारण हा प्राणी खूप थंड ठिकाणी राहणारा आहे. त्यामुळे आतमध्ये खूप सारे AC लावलेले आहेत, कारण त्यांना जेवढं पाहिजे तेवढं टेम्परेचर देण्यासाठी. पेंग्विन पाहून बाहेर आलो आहोत. आता इथं कॅफे आहे, म्हणजे हॉटेल आहे छोटंसं. तर आम्ही काहीतरी स्नॅक्स म्हणून खाऊ काहीतरी किंवा नाश्ता करू. हे पाहू शकता, खूप छान डिझाईन आहे. तर मंडळी, आता आमचा पार्क अर्ध पाहून झालेला आहे आणि आता आम्ही बाहेर आलो आहोत, कारण आम्ही नाश्ता केल्यामुळे आम्हाला वेळ कमी मिळाला. मंडळी, आमच्या आता व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.